छोट्या बेबीला काहीतरी करा की मला ते कंगवा घेऊन मारते.
आमचं बेबी मारतय छोट, ते ती लहान आहे का तू लहान आहे?
हा
मग लागतंय का त्याने मारलेलं?
ती लागतं की डोक्याला हाणलं तर.
डोक्यात हाणलं तर लागतंय. मी काय बाई, बेबीला थांब आपण समजून सांगू. हा मारल्यानंतर मग ती रडल की?
हम्म. मा मारा की रडू दे.
रडू दे, मग त्याला शांत कोण करणार नंतर?
हम्म. शांत मी करणार.
करणार का? माराय पण तूच लावणार. किती तुमच्या छोट्या बेबीला सांगा.
मम्मी सांग बेबीला.
अगं त्या बेबीला नाव आहे आमच्या छोट्या बेबीला
अनुराधा,
नाही.
अनुराधा नाव आहे त्याचं.
अनुजा, अनुजा.
अनुराधा.
अनुजा. अनुजा
अनु अनु म्हणतात त्याला.
मम्मी मी जाऊ इथं वरती.
वरती काय पत्र वरती का
वरती म्हणजे वरच्या घरी.
जा.
वरच्या घरी जा. हा जा. बोलू देत नाही तुम्हाला एक शब्द सुद्धा आहे का नाही?
नाही ना.
जेवण कसं काय झालं?
मस्त झालं जेवण, खूप भारी झालं. आणि हा छान होतं.
तुमच्यासारखी होती का टेस्ट?
गवारची भाजी तर मला खूप आवडली. चिकनचं मला एवढं नाही आवडत म्हणून मी एवढं याने नाही खाल्लं, पण गवारची भाजी खूप छान होती.
हा
आणि मला तुम्हाला सगळ्यांना पण भेटून खूप भारी वाटलं. आणि संध्याकाळी घ्यायला आले, thank you.
Thank you का?
हो.
तर तुम्ही पण आम्हाला इतक्या लांबून भेटायला आला, thank you. आम्हाला पण येत thank you म्हणायला. आम्हाला जरा जरा इंग्रजी तुमच्या पुरीला कसं बोलायला शिकवलंय का नाही तसं आम्हाला बी शिकवा थोडं थोडं.
हळूहळू शिकतल ना.
नाही पण तुमच्यापेक्षा जास्त तुमची पोरगीच बोलती पण.
हा ना, तिने मला शिकवले ना.
होय, असं पहिल्यांदाच घडलंय की आईला मुलीनं शिकवलंय.
हो.
आमच्याकडे कसं आहे, आई ना मुलीला शिकवते आणि ह्यांच्या मुलीनं आईला शिकवलं या, म्हणजे उलटी शाळा आहे ना.
हम्म.
आणि ती म्हणते तुला एवढं इंग्लिश बोलाय कोणी शिकवलं? तर ती म्हणते माझं मी शिकले, मम्मीनं शिकवलं का पप्पांना? नाही नाही माझी मी शिकली म्हणती. ती जन्मदा शिकलेली आहे, आहे का नाही?
हो,
ती स्कूलमध्ये जाते तर ती मॅडमला शिकवत असेल तिथं,
सगळंच होतं तिचं.
आहे की नाही?
हम्म.
कसं काय वाटलं तुम्हाला आम्हाला भेटून?
छान वाटलं. फॅमिली पण खूप छान आहे आणि भारी वाटलं.
हम्म.
आणि सगळं आमच्या गावाकडच्या सारखी पण भाषा आहे आणि मला बघूनच असं वाटत होतं की कधी भेटावं कधी भेटावं, आणि फायनली मी भेटले, मला खूप बरे वाटते.
बरं वाटतंय ना?
हा.
आम्हाला पण तुम्हाला भेटून बरं वाटलं, पण तुमच्यापेक्षा छान बरं का आम्हाला रुहीला भेटूनच वाटलं.
<laughs> ती खूप बोलती ना.
हम्म. तिनं सकाळी रात्री नुसतं बोलून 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 पिठा पडला. माझ्यापेक्षा जास्त बोलते ती. मला सगळेजण म्हणते ते घरात आपुट मी बोलती आणि माझ्यापेक्षा जास्त तुमची रुही बोलती. बडबड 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 करते.
अनुला आमच्या मारून आली काय रुही?
नाही, पळायला गेली वाटतं कडेला.
होय, अनु पण आमची तुमच्या रुहीपेक्षा जास्त आगाव आहे, पण ती लहान आहे, तिला अजून ताकद कमी पडते तिची व.
लहान आहे अजून, मोठी झाली तर मोठी होईन तसं अजून त्रास देईल.
तरी पण मारते तुमच्या रुहीला, तिची ओढणी घेते, तिला मारते, दी म्हणते.
<chuckles> हा.
लय आगाव आहे आमच्या अनु सुद्धा.
अजून लहान आहे ना ती.
हम्म, त्यामुळे तिचा इलाज चालत नाही हो.
जशी मोठी होईन तसं <chuckles> खूप चालतोय, मारती सगळ्यांना तर.
<laughs> मारती आता नुसतं मारते, अजून रडत नाही तिच्या मारायला हो, तिचा हात लागत नाही एवढा.
हम्म.
पुढच्या वर्षी का नाही ती मारणार, ती डोळ्यातनं पाणीच पडणार.
<chuckles> आणि तर सगळ्यांची लाडकी आहे ना, सगळ्यात लहान आहे.
आम्हाला सुद्धा लय मारते ती.
<chuckles>
लहान आहे सगळ्या, त्यामुळे सगळ्यांची लाडकी, कोण बोलत नाही तिला हो.
हा.
लहान आहे, तिला डोळं मोठं केलं का रडती, ती रडली का अजून तिला शांत करायला वेळ जातोय, त्यामुळे तिला काय बोलायलाच नको म्हणून शांत बसतो आम्ही.
हम्म. हम्म.
तुम्ही कसं तुमच्या रुहीचा लाड करून ठेवलाय?
<chuckles> लाड तर सगळे मुलंच करतात.
ती ती मम्मीलाच म्हणती, मम्मी झूट बोले कव्वा काटे म्हणती, कुठला कावळा यायचाय काटायला म्हणती.
<laughs>
ती हिंदीत नवी थोडं बोलती, थोडं इंग्लिश मधनं बोलती.
सगळं मिक्स बोलते ती.
हम्म, लय भारी बोलती.
हम्म.
आता गेली बाहेर कुठे खेळायला, आणि ती सारखी बाहेर खेळायला जाते.
हम्म.
तुम्हाला विचारत नाही जाऊ का म्हणून, मला विचारते मामी मी बाहेर जाऊ खेळायला.
नाही. <chuckles>
आता म्हणली वरती घरात, वरच्या घरात जाते म्हणली.
हम्म.
ऊन जास्त आहे ना पण आमच्याकडं, तुमच्या पुण्यात नाही एवढं ऊन.
हो. ऊन आहे पण आम्ही बाहेर पडत नाही म्हणून असं वाटत असेल ऊन तिकडे कमी आहे म्हणून, पण ऊन आहे खूप आहे.
ऊन आहे तिकडं, पण गरम जास्त होतं ना, पण खोलीत फॅन लाईट गेली का
हम्म. हा, पण लाईट नाही जात.
नाही जात.
हम्म.
शहरात कसं ते पॅक बंद खोलीत फॅन बिन जर चालू होईना तर माणूस उड्याच मारायचा तिथंच, उकडतंय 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 म्हणून.
मग लय गरम होत. <chuckles> गरम होतंय ना जास्त. आणि एकतर उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळे.
झाला आता आलाय संपत की थोडा राहिलाय.
पाऊस चालू झाला आता हळूहळू.
हा, आता थोडा थोडा करून पाऊस चालू होणार.
मम्मी सांग ना बाळाला.
काय केलं बाळानं अजून?
काय केलं आता परत?
मला मारतय.
आणि बाळच रडतंय, असं होतंय का कधी?
मग मारतो तर मी काय करू?
मग रडतं कसं बाळ? आ गेली निघून, तिला माहित झालं व्हिडिओ चालू आहे. होय, बाळ कसं काय रडतं मग?
बघितलं ना तू मोबाईल मध्ये, म्हणून साईडला झाली.
हा, तुला कुठे मारलं बाळानं?
काय कुठं मारलं?
मारलं ना, मारतोय मला.
मारतोय, मारतोय नाही मारतीये.
हम्म.
बापू मारतो का मग?
ना. तुमचं बाळ
आमचं बाळ तुमच्याकडे घेऊन जा मग त्याला.
हम्म.
नको मारतोय कंगवा.
<laughs>
काय पण मारतो.
काल पण मारलं, गरम होतंय ना? हा.
मम्मी तू मारतीये मग.
ही सशासारखं कान कशाला आहे दोन ग वरती? एक कान मला दे की,
हे लरा.
<laughs>
घेऊ का मला? तुझी केस लांब आहेत अगं माझ्यापेक्षा.
आता इथे हवा येते बघ गरम.
नाही, तुम्हीच मोठे.
हम्म.
आम्ही मोठे का आमचे केस मोठे आहेत?
<laughs>
तुम्ही मोठे आणि तुमचे केस मोठे. माझे मी छोटे, माझे केस छोटे.
होय, तू केवढे छोटे आहे? तुला फ्रेंड आहेत का शाळेत तुझ्या स्कूलमध्ये? किती फ्रेंड आहेत तुला?
अद्विता,
हा
इरा, इरा दोन इरा आहेत.
हा, दोन दोन इराच आहेत का?
हम्म.
इरा का वीरा?
एक इरा, इरा
इरा.
हा,
आणि राजवीर,
राजवीर. हा, तो फ्रेंड आहे का?
हम्म. हम्म.
शिवान,
शिवाय स्कूलमधलेत ना?
हा हा.
शिवांचं नाही माझं,
नाही का?
नाही तो तुझा फ्रेंड तुला मारतो का ते?
काय झालं ग? <laughs>
नाही त्रास देतो.
त्रास देतो तिला. हा,
अजून
अजून कोण आहे का?
अजून
भार्गवी नाही, ते पण नाही.
आगबाई,
हम्म.
अजून एक स्वीटी, इराची स्वीटी, ती एक फ्रेंड, माझ
हा हा.
बेस्ट फ्रेंड एकच असतोय. बेस्ट फ्रेंड कोण आहे?
बेस्ट फ्रेंड इरा
हा, वीरा आहे रे.
नाही, एक राजवीर आहे फक्त.
एकच राजवीर आहे, फक्त एकच आहे.
<laughs>
बेस्ट फ्रेंड आहे तुझा?
आणि इरा?
ती पण
एकच असतो बेस्ट फ्रेंड. मग राजवीर का वीरा एकच सांगायचा. दोन दोन असतात का बेस्ट फ्रेंड?
वनसा.
एकच माझा माहिती कोण?
कोण?
राज.
हम्म.
होय, तुझं दात देते मला. तू रोज ब्रश करते ना? आणि आज आज ब्रश केला का?
फिंगर.
उलटी सारखं
उन्हात फिरती म्हणून.
उलटी सारखं होतंय आमच्याकडे, ऊन लागतंय, उन्हात जास्त फिरायचं नाही.
नाही, उलटी सारखं होत नाहीये,
हम्म.
मग स्टमक
स्टमक दुखते.
मग तेच ना.
दुखते. भाषा लय भारी आहे बरं का, पोट म्हणत नाही, स्टमक दुखतंय.
ते दुखतंय तरी म्हणले, आमच्या पुढे तसं पण नाही म्हणत.
मग काय म्हणते?
स्टमक पेन होतंय, दुखतंय.
पेन म्हणजे दुखतंय. इंग्लिश बोलते ना? तुमच्या शाळेत शिकवतात का ग इंग्लिश बोलायला?
आम्ही पण बोलतो ना.
हं, तुम्हाला पण येते इंग्लिश? तुमची शाळा किती झाली?
बारावी.
बारावीमध्ये तुम्हाला इंग्लिश येत होतं?
हो.
भारी. मग शिक्षण झाल्याचा परिणाम आहे. आम्हाला शाळेत घालवलं नाही. काय करायचं?
तुम्ही गेले नसेल ना?
गेले कशी नसेल शाळेत गेल्यावर का पळून येत होती का मला लावलं? मला डबा भरून दप्तर देऊन मी शाळेत पाठवलीच नाही मला.
हा, मग सातवीतनं पुढे शिकायचं होतं ना.
नाही की शिकवलं मला शाळेत. पुन्हा ते खर्च लय होतोय म्हणायची, वह्या पुस्तकं जाते ती.
असं कसं काय शिक मराठी शाळेला एवढा खर्च लागतो.
अहो लागतंय त्याला, तसलं होतं की ते व इंग्रजीचं एक पुस्तक आहे, विज्ञानचं एक पुस्तक घ्यायला लागायचं, गणिताचं एक घ्यायला लागायचं एकात.
हम्म. ते तर.
काय बोलते ग?